नरनाळा निसर्ग पर्यटन महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी इंडियन आयडल विजेता सलमान अलीच्या लाईव्ह कॉन्सर्टने वातावरण भारावून गेले. सुरेल गाणी, प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि थिरकणाऱ्या तालावर Melghat आत संगीतमय जल्लोष रंगला. नरनाळा निसर्ग पर्यटन महोत्सवाच्या दुसऱ्या दिवसाची रंगत इंडियन आयडल विजेता सलमान अलीच्या लाईव्ह कॉन्सर्टने शिगेला पोहोचली. अजय अतुल यांच्या गाजलेल्या देवा श्री गणेशा या गीताने सलमानने कार्यक्रमाची दमदार सुरुवात करताच उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. त्यानंतर मेरे रश्के कमर, तेरी दिवानी सह हिंदी चित्रपटसृष्टीतील जुनी व नव्वदच्या दशकातील लोकप्रिय गाणी सादर करत त्याने रसिकांना सुरेल मेजवानी दिली. प्रत्येक गाण्यातील त्याचा दमदार आवाज, अचूक सूर आणि भावपूर्ण सादरीकरणामुळे संपूर्ण परिसर संगीतमय झाला. विशेष म्हणजे सलमान अली स्वतः प्रेक्षकांमध्ये जाऊन गात राहिला, त्यामुळे चाहत्यांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला. तरुणांसह ज्येष्ठांनीही गाण्यांच्या तालावर ठेका धरत आनंद लुटला. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर गुलाटीच्या विनोदी सादरीकरणाने हशा पिकवत वातावरण रंगतदार केले. अशा सुमधुर सुरावटींनी नरनाळा महोत्सवाची दुसरी रात्र अविस्मरणीय ठरली.